16 एप्रिलपासून PFमध्ये होणार आहेत 5 मोठे बदल. 16 एप्रिलपासून PFमध्ये 5 मोठे बदल होणार आहेत आणि हे सर्वच PF धारकांना लागू होणारे नियम आहेत. काही बदल यापूर्वी झाले आहेत तर काही बदल आत्ता 16 एप्रिलपासून होणार आहेत. त्यामधील 2 बदल हे अगोदरच झाले आहेत तर 3 बदल 16 एप्रिलपासून लागू होणार आहेत. आणि असे एकूण 5 बदल आपण लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत की हे कोणते बदल आहेत की जे PFमध्ये होणार आहेत आणि हे बदल का करण्यात आलेले आहेत हे सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा तरच तुम्हाला हे बदल व्यवस्थित समजतील. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉनसुद्धा ऑन करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण आणि गव्हर्नमेंटचे नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत रेग्युलर पोहोचत राहतील. चला तर पाहूयात हे 5 बदल कोणते आहेत आणि ते का करण्यात आलेले आहेत. आता सर्वात मोठा आणि पहिला बदल आहे तो म्हणजे फॉर्म नंबर 15G संदर्भातला. या फॉर्म नंबर 15Gमध्ये 2 पॉईंट असतात, त्यामध्ये बदल करण्यात आलेला आहे. भरपूर सारे पॉईंट असतात, परंतु 2 असे पॉईंट आहेत की त्यामध्ये बदल करण्यात आलेला आहे. त्यामधील पहिला पॉईंट आहे प्रिव्हियस इयर एक असतं आणि असे दुसरा म्हणजे असेसमेंट इयर. त्यामध्ये एप्रिलपासून आत्ता एप्रिलपासून पुढे जे प्रिव्हियस इयर आहे तेथे तुम्हाला 2025-26 असे भरायचे आहे आणि असेसमेंट इयर आहे तेथे तुम्हाला 26-27 असे भरायचे आहे. तर तुम्हाला समजलं असेल फॉर्म नंबर 15Gमधला हा पहिला बदल आहे PF संदर्भातला. त्यानंतर दुसरा बदल असणार आहे, हा पहिला बदल सर्वात मोठा बदल होता आणि त्यानंतरचा दुसरा बदल असणार आहे तो म्हणजे दुसरा आणि मोठा बदल आहे तो म्हणजे PF पासबुकमध्ये 2024पर्यंतच कॅलेंडर होते आत्तापर्यंत, म्हणजे एप्रिलपर्यंत जवळजवळ 2024पर्यंतच कॅलेंडर होते. एप्रिल महिना म्हणजे आर्थिक न्यू इयर असं मानलं जातं आणि एप्रिलपासून त्या कॅलेंडरमध्ये बदल होऊन 2025पर्यंत हे कॅलेंडर दिसणार आहे. परंतु त्यासाठी तुम्हाला ते पासबुक अपडेट करून घेणं हे गरजेचं आहे. तर हा महत्त्वाचा आणि दुसरा बदल होता PF संदर्भातला, PF passbook संदर्भातला. त्यानंतरचा तिसरा बदल आहे तो म्हणजे त्यानंतरचा तिसरा बदल हा रेट संदर्भातील आहे. हा बदल हा 1 एप्रिलपासूनच लागू झालेला आहे. हा बदल 1 एप्रिलपासून चेंज झालेला आहे. त्याचा जो रेट असतो PFचा तो रेट हा नवीन चालू झालेला आहे. मागच्या वर्षी वेगळा होता, तर आता 1 एप्रिलपासून हा रेटसुद्धा आता चेंज झालेला आहे.
हा होता महत्त्वपूर्ण तिसरा बदल. यानंतरचा चौथा बदल पाहूयात. सर्वात महत्त्वाचा बदल आहे तो म्हणजे पूर्वी 1 लाखपर्यंतच फॉर्म पास होत होते, आत्ता ते लिमिट 5 लाखांपर्यंत करण्यात आलेले आहे. PF संदर्भातील खूप महत्त्वाचा अपडेट आहे की 5 लाखांपर्यंत फॉर्म जे पास होत आहेत त्याचं लिमिट करण्यात आलेलं आहे. हा चौथा महत्त्वपूर्ण बदल आहे. त्यानंतरचा पाचवा बदल आहे तो म्हणजे जसं की आपण सर्वात आधी फॉर्म भरतो, फॉर्म भरून झाल्यावर तो फॉर्म PF अधिकारी चेक करतो आणि मग ऑफिसर PFची जी रक्कम आहे ती रक्कम खातेदाराच्या खात्यात जमा करतो. परंतु या प्रोसेसमध्ये खूप वेळ जातो आणि म्हणूनच यामध्ये मोठं अपडेट केलं आहे, बदल केलेला आहे आणि तो बदल कोणता असणार आहे तो पाहूयात. आता ही प्रोसेस बंद होऊन एप्रिलपासून PF धारकांना PF मिळवणे सोपे झाले आहे. ते कसे, तर तुम्हाला आता UPIच्या माध्यमातून PFची रक्कम काढता येणार आहे. आता ही प्रोसेस बंद होऊन एप्रिलपासून PF धारकांना PF मिळवणे सोपे झाले आहे. ते कसे, तर तुम्हाला आता UPIच्या PFची रक्कम काढता येते, जे की तुम्ही गुगल पे किंवा फोनपे किंवा पेटीएममध्ये UAN number press करून तुमची रक्कम जी काही प्रोसेस करायची आहे UAN number press करून ती करून तुमची रक्कम PFची रक्कम हे कलेक्ट करू शकता. खूप महत्त्वाचे ही अपडेट आहे. PF धारकांना खूप लेंथी प्रोसेस होती पहिली, ती आता सोपी करून सरकारने PFमध्ये मोठा बदल आलेला आहे आणि UPIच्या माध्यमातून तुम्ही PFची रक्कम काढू शकता. हे सर्वात महत्त्वाचं अपडेट हे आणलेलं आहे. तर हे 5 बदल आहेत की जे यातील 2 बदल हे 1 एप्रिलपासूनच लागले आहेत, तर 16 एप्रिलपासून 3 बदल हे लागू होणार आहेत आणि हे मिळून 5 बदल हे PFसाठी करण्यात आलेले आहेत एप्रिलपासून. एप्रिल हे आर्थिक न्यू इयर मानलं जातं आणि याच न्यू इयरमध्ये PFमध्ये मोठे 5 बदल करण्यात आलेले होते आणि तेच आपण बदल आत्ता पाहिलेले आहेत. सो हा कामाचा व्हिडिओ जास्तीत जास्त PF धारकांपर्यंत शेअर करा. भेटूयात पुढच्या एका अशाच नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत धन्यवाद.